डेफिनेटली ये पहली बार इतिहास में हो रहा है कि चाहे यूनाइटेड नेशन हो, चाहे व्हाइट हाउस हो, पाकिस्तान को पहली बार दस साल में, उससे पहले तो ये पाकिस्तान को इतना महत्व, इतनी ताकत कभी मिली नहीं, क्योंकि भारत को, भारत की सरकार को और भारत की विदेश नीति को विश्व में यूनाइटेड नेशन में एक बहुत ही इम्पोर्टेंट मिल रहा था और हम ये विश्व को बताने में सफल रहे कि पाकिस्तान एक टेररिस्ट देश है और हिंदुस्तान के साथ विश्व के और भी देश में जो आतंकवाद चल रहा है उसका पालन करता, उसका निर्माता पाकिस्तान है। लेकिन जब से मोदी जी आए हैं, जब से जयशंकर जी आए हैं, अमित शाह जी आए हैं, हम ये साबित नहीं कर सके और आज यूनाइटेड नेशन में एक सिक्योरिटी काउंसिल का महत्वपूर्ण पद पाकिस्तान को दिया गया। व्हाइट हाउस में पाकिस्तान के आर्मी चीफ को खाने को बुलाया जाता है, मेजबानी को बुलाया जाता है, पार्टी को बुलाया जाता है। बहुत से राष्ट्र जो है वो पाकिस्तान के साथ खड़े हो गए ऑपरेशन सिंदूर के बाद, और अब तक भारत के चाहे विदेश मंत्रालय हो, चाहे डिफेंस मंत्रालय हो, अब तक उसके ऊपर एक शब्द नहीं बोल पा रहे। पूछना चाहिए मोदी जी ने, इतनी बड़ी छाती है उनकी छप्पन इंच की, ट्रम्प से सवाल करना चाहिए ये क्या चल रहा है हिंदुस्तान के साथ, आप कौन सी नौटंकी कर रहे हो। देखिए, ये बहुत ही गंभीर बात है, मैं ये मानता हूं। और नरेंद्र मोदी आज भी प्रधानमंत्री जी विदेश घूम रहे हैं, आज यहाँ है कल वहाँ है। हमारे साथ यूनाइटेड नेशन में हमारे आवाज में आवाज मिलाने वाला कोई नहीं। पूछिए नेतन्याहू को, क्या हमारे साथ खड़े रहेंगे आप? जिस तरह से पाकिस्तान को ताकत देने की कोशिश प्रेसिडेंट ट्रम्प कर रहे हैं, ये आने वाले दिनों में भविष्य में भारत के लिए खतरा है।
सर, आरएसएस आरएसएस की तीन दिन की मीटिंग है दिल्ली में, लेकिन मोदी जी, आरएसएस
हाँ,
आज
की तीन दिन की मीटिंग है दिल्ली में, आरएसएस
किसकी?
आर एस एस
की, और साथ
हाँ हाँ,
सर, आज की मीटिंग है, क्या उस मीटिंग में आपको लगता है जो बीजेपी का नेशनल प्रेसिडेंट भी चर्चा हो सकती है इसको लेकर भारतीय जनता पार्टी का?
ही मंथन हो पाएगा कि मोदी जी है दस दिन सबसे बड़े दौरे पे गए दस दिन के, तो लेकिन जो मंथन है बीजेपी राष्ट्रीय अध्यक्ष को लेकर वो नहीं हो रहा है सर।
बात ऐसी बात ऐसी है, मोदी जी हिंदुस्तान में कब रहते हैं? वो दौरे पे रहते हैं ना, उनके पास टूर एंड ट्रैवल मिनिस्ट्री भी होनी चाहिए।
स्पेशली, और ट्रैवल टूरिज्म के एम्बेसडर देश के होने चाहिए और बताना चाहिए मन की बात में कि हमारे भारत की जनता ने कौन से देश में जाना चाहिए, कहाँ रहना चाहिए, क्या खाना चाहिए, कौन से होटल में रहना चाहिए, कहाँ कंसेशन मिलता है। मोदी जी देश में है कहाँ? महाराष्ट्र में तीन साल में एक तीन महीने में एक हजार किसानों की आत्महत्या हो गई है, कि मोदी जी को मालूम है? अब तक पहलगांव के जो हत्यारे हैं, टेररिस्ट है चार, उसको हम ढूंढ नहीं पा रहे। क्या ये मोदी जी को पता है? आप बताइए। एयर इंडिया पूरी तरह से खत्म हो चुकी, अहमदाबाद में तो प्लेन क्रैश हो गया, उसके बारे में क्या हो गया उसका हम पता नहीं कर पा रहे, और मोदी जी विदेश में घूम रहे हैं, प्रधानमंत्री जी कि देश की हालत है।
सर, बीजेपी राष्ट्र बीजेपी के जो राष्ट्रीय अध्यक्ष है उसकी चैन नहीं हो पा रही है, आर एस एस से मुलाकात नहीं हो रही मोदी जी को, किस तरीके से देखते हो सर?
आने वाली बैठक में आपको लगता है सर कि इसको भी लेकर चर्चा होगी आर एस एस की मीटिंग?
आमने सामने।
अभी मैं क्या बोल सकता हूँ, आर एस एस के अंदर क्या चर्चा होगी क्या नहीं होनी चाहिए, ये मैं कैसे बता सकता हूँ। आर एस एस और भारतीय जनता पार्टी भाई भाई है। अब दो भाइयों में क्या होने वाला है अंदर मालूम नहीं। अब भाई भाई में झगड़ा भी होता है ना। अब लगता है कि बीजेपी और आर एस एस में कुछ चल रहा है अंदर, लेकिन अगर आर एस में आर एस एस अगर मन में लाता है तो बीजेपी को सबक सिखा सकते हैं, क्योंकि आज जो बीजेपी आपको दिख रही है वो तो आर एस एस के कार्यकर्ता की ताकत के ऊपर इतनी जीत मिले उनको। बोलिए आपका क्या है?
संजय राऊत साहेब, महाराष्ट्रातला बहुचर्चित विषय पाच तारखेला होणारा मराठी विजय मेळावा, काय तयारी सुरू आहे ठाकरे गटाकडूनही आणि मनसेकडूनही?
बोला.
कारण समन्वयामध्ये तुम्ही आहात, काय नेमकी रूपरेषा आणि काय तयारी?
पाच तारखेचा जो मेळावा आहे त्याला आता फार कमी दिवस राहिले. आज बुधवार आहे आणि शनिवारी मेळावा आहे. दोन्ही बाजून पूर्ण तयारी सुरू आहे. आता या क्षणी आमचे सहकारी शिवसेनेचे नेते अनिल परब आणि मनसेचे नेते हे जिथे प्रत्यक्ष कार्यक्रम आहे डोम सभागृहामध्ये आता जाऊन ते पाहणी करतायत. त्यानंतर पुढल्या दोन दिवसामध्ये प्रत्यक्ष व्यासपीठावरची आणि गर्दी, क्राऊड मॅनेजमेंट ज्याला म्हणतो त्या संदर्भातली तयारी केली जाईल. आमंत्रण तर आम्ही दिलंय लोकांना खुल्या पद्धतीनं, कोणाला घरी जाऊन आम्ही आमंत्रण देणार नाही, कोणी असतील. आणि काल शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे या दोघांनी एकत्रित आवाहन केलेलं आहे की तुम्ही या जल्लोषात सामील व्हा मराठी माणसांना, कारण हिंदी सक्तीचा जो निर्णय मागे घेतला तो मराठी माणसाचा विजय, त्यांच्या एकजुटीचा विजय. मराठी माणसं एकत्र येणार या भीतीनं मागे घेतलेला तो निर्णय आहे. त्याच्यामुळे हा जल्लोष समस्त मराठी बांधवांनी करावा असं दोन्ही प्रमुख ठाकरे बंधूंचं एक भूमिका आहे. आणि त्यानुसारच कालचं जे निवेदन किंवा निमंत्रण आहे ते समस्त महाराष्ट्रातल्या जनतेसाठी आहे. आणि राजकीय पक्ष, जात, धर्म याचा विचार न करता त्या सोहळ्यात सगळ्यांनी उपस्थित राहावं अशी करून टाका ना बंद. एक जी आर काढा ना, एक उत्तम जी आर काढा. तुम्हाला जी आर काढण्याची फार हौस आहे. देवेंद्र फडणवीस एक जी आर काढा निदान महाराष्ट्रात तरी. आणि या महाराष्ट्रामध्ये ज्या इंटरनॅशनल स्कूलच्या छत्र्या उगवलेल्या आहेत, जो धंदा आहे हा धंदा तुमचेच लोक करतायत, शिक्षण सम्राट, बरं का, तो बंद करून टाका. आमचा आम्ही बघू नंतर काय करायचं ते.
राऊत साहेब, आणखी एक विषय आहे.
हा,
काल फडणवीसांनी भाषणात म्हटलेलं आहे की आता स्थानिक स्वराज्य संस्था आणि विशेषतः मुंबई महापालिका निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्यामुळे आता पुन्हा एकदा भावनिक आवाहन केलं जाईल, मुंबई महाराष्ट्रापासून तोडली जाते आहे वगैरे वगैरे असे मुद्दे मांडले जातील, पण कोणाच्या बापामध्ये हिंमत नाही की महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्याची.
तुमचाच बाप प्रयत्न करतोय दिल्लीतला मुंबई कमजोर करण्याची, मुंबई उद्योगपतींच्या घशात घालण्याची लाडक्या, आणि मुंबई हळूहळू हळूहळू कमजोर करून तोडण्याची जी हिंमत आहे, हे तुमचे दिल्लीतले जे बाप आहेत ना मिस्टर फडणवीस, तेच करतायत. चोराच्या मनात चांदणं ही जी म्हण आहे ना, ही तीच आहे. फडणवीसांना स्वप्नात सुद्धा मुंबई तुटलेली दिसते, कारण त्यांनी तोडायची आहे, त्यांच्यावर दबाव आहे नरेंद्र मोदी आणि अमित शहांचा, बरोबर ना? त्यांना विचारा, मी म्हणतोय ते बरोबरच आहे. तसं नसतं तर ज्या पद्धतीने गौतम अदानीच्या घशामध्ये धारावीसह अर्धी मुंबई घातली आहे ना, ती घातली नसती. धारावीचा विकास मराठी उद्योजकांना सुद्धा करता आला असता. आणि धारावीच्या जमिनीवर मुंबईचे पोलीस, गिरणी कामगार, मराठी माणसं यांना सुद्धा उत्तम प्रकारे घरं देऊन मराठी म्हणून तिथे एक वसाहत उभारत्या उभारता आली असती काही हजार लोकांची. करताय का? आणि मग बोला, काही बोलतात का?
तुम्ही मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिलेलं आहे. सुनील शेळके जे एनसीपीचे आमदार आहेत मावळमधले, त्यांचं काही प्रकरण तुम्ही मुख्यमंत्र्यांना.
अत्यंत गंभीर प्रकरण आहे. सरकारला समर्थन देणारे पक्ष, त्याचे आमदार आणि खासदार कशा प्रकारे महाराष्ट्र राज्याची लूट करतायत आपण काल पाहिलं असेल. संजय शिरसाटांचा काय विषय होता, त्यानंतर भुमऱ्यांनी जमिनी किती दीडशे कोटीची जमीन भेट, आणि हे जे मावळचे आमदार आहे सुनील शेळके, त्यांनी हजारो कोटीची रॉयल्टी एम I D सीच्या जमिनीवरती खाण उद्योग सुरू करून बेकायदेशीरपणे हजारो कोटीची रॉयल्टी सरकारची बुडवली. त्याबाबत सविस्तर तपशील मी त्यांना पाठवलेला आहे पुराव्यासह. आतापर्यंत मी देवेंद्र फडणवीस यांना त्यांच्या मंत्रिमंडळातील आणि त्यांना समर्थन देणारे मंत्री आमदारांची एकवीस प्रकरणं भ्रष्टाचाराची पाठवलेली आहेत. पूर्ण पन्नास झाली काय मी पत्रकार परिषद दिली. एकाही पत्राची त्यांनी पोच दिली नाही, काय कारवाई करतो सांगितलेलं नाही. एकवीस पत्र भ्रष्टाचारासंदर्भात राज्यसभेचा एक सदस्य पाठवतो. शिवसेना सोडून द्या राजकारण, राज्यसभेचा पंचवीस वर्ष सदस्य असलेला एक खासदार तुम्हाला एक पत्र पाठवतो. काय तुम्ही सांगताय महाराष्ट्र हिताच्या गोष्टी? हा, का थुके लावताय का महाराष्ट्राला? चुत्या बनवताय शब्द वापरणार नाही, त्यांना आवडत नाही, पण तोच प्रकार थुके लावताय तुम्ही. भ्रष्टाचारासंदर्भातलं एकही प्रकरण आतापर्यंत त्यांनी पाहावी, त्यांचं दप्तर एकवीस पत्र आहेत माझे, आजचं एकविसावं पत्र आहे आणि अजून मी पूर्ण पन्नास पत्र त्यांना पाठवीन आणि मग मी तुम्हाला देईन या पन्नास पत्रांचं काय झालं. ही नौटंकी नाहीये. महाराष्ट्र कसा लुटला जातोय तुम्हाला पाठिंबा मिळाल्याबद्दल, दिल्याबद्दल सरकारमध्ये प्रत्येक ठिकाणी लूट आहे.